या नियोजनामध्ये राबणाऱ्या सर्वच देव पांडुरंगात राबणाऱ्या सर्व आबाल भक्तांचं, त्याचप्रमाणे अधिकारी वर्गाचं, या ग्रामस्थांचं, ग्रामपंचायत समितीचं मनापासून पालखी सोहळ्याच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आणि या ठिकाणी माऊलींचं आगमन थोड्याच वेळात होणार आहे. या ठिकाणी श्री संत dnyaneshwar maharaj palkhi विसावा वडकी नाला, ग्रामपंचायत वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. या ठिकाणी माऊली विसाव्यासाठी थांबणार आहेत एक तास आणि आता वाजले आहेत तीन वाजून त्रेचाळीस मिनिटं.
ही जी सजावट, फुलांची सजावट, या ठिकाणची आरस, त्याचप्रमाणे ते कार्यकर्त्यांनी जे केलेलं सुनियोजन आणि विशेषतः महाराष्ट्रातील हा विसावा वर्षभर या ठिकाणी जी पूजा असते, वर्षभर हा विसावा स्वच्छ असतो आणि या विसाव्यावर महाराष्ट्रामध्ये
माऊलींच्या रथापुढे असणारी दुसऱ्या क्रमांकाची दिंडी तुम्ही पाहतात.
हा ना, तेच कळा ना.
कुठंच नसेल असा या ठिकाणी कीर्तन महोत्सव भरतो. म्हणून खऱ्या अर्थानं पंढरीच्या वारीमध्ये आळंदी देवस्थानचा गुणगौरवलेला हा वडकी विसावा आणि या वडकी विसाव्यामध्ये आपण सर्वजण माऊलींच्या दर्शनासाठी फिरवणार.
आपली दिंडी कुठं आहे? इकडे नका म्हणलं त्या
आपण दर्शन घेत असताना थोडीशी घाई गडबड गर्दी करू नका.
या वडकी विसाव्याचं ते महत्त्व सांगत आहेत. वडकी विसावा असा या ठिकाणी अद्भुत असा विसावा माऊलींचा होतो आळंदीमध्ये पहिल्यांदाच.
जे रांगेमध्ये जे भक्त सकाळी दहा वाजल्यापासून जे थांबले त्यांना अगोदर दर्शन घेऊ द्या.
या ठिकाणी सु सुंदर असा महोत्सव, दरवर्षी कीर्तन महोत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणात मोठा
मध्ये कुणीही गर्दीचा फायदा घेऊ नका आणि मध्ये
आणि तिथं दर्शन नाही, तास
उत्सव या ठिकाणी होतो.
घुसू नका, जेणेकरून भक्तांनी आपलं रांगेने दर्शन घेतल्यानंतर ते पावतं असं आम्हाला भक्तांची जी श्रद्धा आहे ती खऱ्या अर्थानं सामान्य होऊ द्या.
थांबवणार आहेत. पलीकडे सारखं पाटील जरा माग घसरायला लागलं इकडे. आल्यावर फोन करतो तुम्हाला.
या ठिकाणी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत.
हॅलो, हा आल्यावर फोन करतो, काय करायचं ते.
ही दिंडी मानाची दिंडी या ठिकाणी आलेली आहे, त्या सर्वांचंही वडकी ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत वतीने मनापासून हार्दिक स्वागत.
हा
या ठिकाणी पालखी फिरवल्यानंतर, विसाव्या ठेवल्यानंतर जाधव यांचंही या ठिकाणी आगमन होतं.
नाही,
मान्यवरांच्या वडकी ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष आपलं स्वागत.
माऊली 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 माऊलींच्या पालखीचं नाही, मानाची दुसरी दिंडी, मानाची दुसरी दिंडी या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी प्रवेश दिला जातोय या
परभणीचे लोकप्रिय खासदार आदरणीय बंडूभाई जाधव यांचंही या ठिकाणी आगमन होते. त्यांच्या वडकी ग्रामस्थांच्या वतीने, वडकी ग्रामपंचायतच्या वतीने सहर्ष असं स्वागत. संयोजकांना विनंती आहे, पालखीचं आगमन झाले,
वडकी विसावा या ठिकाणी.
पालखीचं आगमन झालंय, आगमन झालंय.
कृपया सर्व ग्रामस्थ संयोजक पाच भारत आपण पालखीला खांदा देण्यासाठी, स्वागत करण्यासाठी जायचं. कृपया पायातील पादत्राणे
बैलावरून पालखी काढतात. हा,
हा
काढायचे, त्याशिवाय पालखीला हात लावायचा नाहीये.
बैलापासून पालखी काढतात, खांदा देतात त्याला.
हा
हो भाई, जिकडे पहावे तिकडे वारकरी वारकरी वारकरी.
पालखीला खांदा देताना पायातील पादत्राणे बाळगायचे आणि डोक्यामध्ये टोपी पाहिजे.
टोप्यावरती टोपी पाहिजे डोक्यावरती आणि चप्पल घालायची नाहीये पालखी घेताना, अशी सूचना या ठिकाणी कडून देण्यात आलेली आहे.
कुमारी सिद्धी टिळेकर कुठं असेल, ही छोटी मुलगी हरवले, कृपया माईकशी संपर्क साधायचा.
अरे बापरे,
चला, दिंडीचं आगमन झाले, मानाच्या सहकार्य करायचं.
मानाची दुसरी दिंडी या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
चला, जागा द्यायची.
<clears throat>
पाटील अजून कुठंच काय नाही.
माऊलींच्या थोड्याच वेळात पालखीला खांदा
माऊली आले.
माऊली आलेले आहेत आणि प्रचंड प्रतीक्षेनंतर या ठिकाणी माऊलींचं आगमन झालेलं आहे.
देण्यासाठी आणि स्वागत करण्यासाठी जायचं. कृपया चाकवाले चला, चाकवाले पब्लिक मागे सरकायचे.
विसावा माऊली पालखी विसावा, dnyaneshwar maharaj palkhi विसावा या ठिकाणी माऊली तुम्ही पाहू शकता. माऊलींच्या पालखीचं आगमन झालेलं आहे.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की.
महाराज की जय जय जय.
माऊली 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 माऊली.
माऊली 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 माऊली.
या ठिकाणी वडकीच्या या पावनभूमीमध्ये कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी रथाचं आगमन झालं.
आणि या ठिकाणी माऊलींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अफाट गर्दी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
वडकी ग्रामस्थांच्या वतीनं, ग्रामपंचायत वडकीच्या वतीनं आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं सहर्ष असं स्वागत.
पावले चालती पंढरीची वाट, श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचा हा पालखी सोहळा आणि या ठिकाणी असणाऱ्या त्यांच्या पादुका, आता त्या पादुका या ठिकाणी विसाव्यावरती नेल्या जातील. आणि असणारे भाविक सकाळी दहा वाजल्यापासून या ठिकाणी दर्शनासाठी थांबले होते, ते फायनली दर्शन करतील.
या ठिकाणी पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार आदरणीय
पालखी उचलली.
आणि या ठिकाणी पालखी उचललेली आहे आणि पालखीसाठी खांदा देण्यात येत आहे.
संजयजी जगताप, वडकी गावच्या सरपंच हंसाताई साबळे,
तुम्ही दोरी बघू
आणि दोरी या ठिकाणी बघू शकता, आतमध्ये कोणालाच परवानगी नाहीये, हे बघू शकता तुम्ही.
तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, गटविकास अधिकारी शेर साहेब या सर्वांच्या
बघा काय दोर लावली बघा.
दोर बघू शकता, दोर बघू शकता.
हस्ते या ठिकाणी माऊलीची या ठिकाणी आरती होईल.
माऊलींसाठी या ठिकाणी सिक्युरिटी,
माऊली चालले आतमध्ये.
त्यानंतर दर्शन रांगेला सुरुवात होईल.
माऊली विसाव्यावरती चाललेले आहेत.
आणि तुम्ही खाली घे, गर्दी बघ,
कृपया लहान
घरी
गर्दी
मुलांना सर्वांनी सांभाळायचं.
बसून या ठिकाणी सुंदर असा दर्शनाचा आनंद तुम्ही घेऊ शकता.
या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे.
गर्दी दाखव, गर्दी खालची.
की अफाट गर्दी बघा, अफाट कॅमेरे कॅमेरे बघू शकता, जिकडे तिकडे कॅमेरेच कॅमेरे तुम्ही बघू शकता.
लहान मुलांना कुठे सोडायचं नाहीये.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही, याची देही याची डोळा, हा आनंद सोहळा पाहण्यासाठी
याची देही याची डोळा हा आनंद सोहळा पाहण्यासाठी
हम्म माऊलींचे माऊली माऊली
महाराष्ट्रभरातून आणि भारतभरातून आलेल्या सर्व वैष्णवजनांचं वडकीच्या या पवित्र
माऊलींची पालखी या ठिकाणी इकडे घेऊन जात आहेत. माऊलींची पालखी या ठिकाणी इकडं माऊलींची पालखी घेऊन जाते
आणि माऊलीचा रथ इकडे.
भूमीमध्ये सहर्ष असं स्वागत.
आणि माऊलींचा हा रथ असणारा इकडं जात आहे. पाऊली चालती पंढरीची वाट.
चला सर्वांनी जयघोष करायचा.
पालखी पालखी पालखी
माऊली
पालखीच्या ठिकाणी बघू शकता तुम्ही अफाट गर्दी, दर्शनासाठी लोकांची रांग आणि या ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त दोन्हीकडे या ठिकाणी बघू शकता.
माऊली माऊली माऊली. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की.
अफाट गर्दी, अफाट प्रचंड गर्दी, प्रचंड. अरे बाप रे बाप, या ठिकाणी लोकांच्या या ठिकाणी तुडुंब जनसागर उसळलेला आहे.
माऊली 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 माऊली.
माऊली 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 जय घोषामध्ये. मा या ठिकाणी तुम्ही लोक वारकरी बघू शकता, जिकडे तिकडे माऊली.
या ठिकाणी माऊलींच्या पालखीचं आगमन झालं.
पालखी.
ग्रामस्थांना विनंती आहे, सर्वांनी सहकार्य करायचं.
माऊलींची पालखी या ठिकाणी बघू शकता तुम्ही विसाव्याकडे जात आहे. पूर्ण झूम केलेला आहे.
या ठिकाणी या पालखी सोहळ्यासाठी परभणीचे लोकप्रिय खासदार आदरणीय बंडूबुवा जाधव यांचे या ठिकाणी आगमन झाले.
दर्शनासाठी मात्र एकच या ठिकाणी गर्दी उसळलेली आहे.
मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक असा आभार.
आणि हे तुम्ही बघू शकता, गर्दी बघू शकता, अफाट गर्दी, अफाट.
चला पालखीला मार्ग करून द्यायचंय.
किती गर्दी आहे पाटील, बघ गर्दी आहे.
चला पालखीचं आगमन झाले. व्यवस्थित पालखी विसाव्यावरती ठेवून द्यायचे. या पालखी तळाचं पावित्र्य राखायचं.
हा दोर बघू शकता,
चला माऊली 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 माऊली.
पादुका नेण्यासाठी असणारी दोर तुम्ही बघू शकता. त्या दोरीच्या आतमध्ये पालखी होती आणि दोन्ही बाजूला या ठिकाणी पोलिसांचं संरक्षण त्यासाठी होतं.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की.
जय. अरे यांनी जेजुरीचा गुलाल लावला भंडारा. आणि माऊलींच्या रथामागे असणारी गर्दी, प्रचंड अशी गर्दी. बाया कुठे आहे बाया?
काय माहिती.
तिकडं थांबला तिकडं. लाखो भाविक या ठिकाणी दरवर्षी या सोहळ्यासाठी येत असतात आणि हा सोहळा या ठिकाणी अनुभवत असतात. खूप असा निसर्गरम्य सोहळा या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटेल. जिकडे पाहावे तिकडे या ठिकाणी माऊली माऊलींचा जयघोष.
दोन मिनिटात आरती होईल, आरती चालू होईल.
आणि त्या ठिकाणी पालखी या ठिकाणी पादुका या ठिकाणी ठेवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता या ठिकाणी माऊलीच्या रथामागच्या या दिंड्या, ज्याच्यामध्ये अफाट अशी गर्दी आहे, प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी.
या ठिकाणी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय संजयजी जगताप सर, सरपंच ताई आणि सर्व मान्यवर अधिकारी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी माऊलींची आरती होईल.
पाटील किती स्लो चालू आहे बघ माग.
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, रांगेमध्ये सर्वांनी दर्शन घ्यायचे.
हा
होय.
पोलीस प्रशासक, पोलीस प्रशासन, संयोजक, ग्रामपंचायत कर्मचारी कुणालाही मधून दर्शन द्यायचं नाहीये.
थांब ना बाई, उतर असल्या गर्दीत निघतो होय. जाऊ दे थोडं कमी होते.
सात आठ तास झाले या ठिकाणी दर्शन रांगेमध्ये भाविक भक्त या ठिकाणी थांबले, त्यांना प्रथम या ठिकाणी दर्शनासाठी संधी द्यायची.
तर माऊली किमान एक तास तरी इथं थांबणार आहे. वाजले आहेत तीन वाजून पंचावन्न मिनिटे आणि या ठिकाणी दुपारचे तीन वाजून पंचावन्न मिनिटे चार वाजलेले आहेत. माऊली एक तासासाठी म्हणजे पाच वाजता माऊली इथून प्रस्थान करतील सासवडच्या दिशेने.
कृपया सर्वांनी सहकार्य करायचे.
हॅलो, आता आली बघा पालखी.
एक तास थांबणार, एक तास.
दर्शन रांग सुरू करायचे.
दोन तास.
प्रचंड गर्दी,
हा लय ग
खूप गर्दी आहे दर्शनाला.
आरतीला सुरुवात करा.
हा लय गर्दी, ते लोकांनी थांबवलं दोन तास.
रथामागे असणारी दिंडी क्रमांक तीन, रथामागे
कृपया सर्वांनी सहकार्य करायचं.
काय माहिती आता.
रथामागे दिंडी क्रमांक तीन, प्रचंड गर्दी या दिंडीमध्ये. हे बघू शकता.
कृपया दर्शन
हा
इकडे दिंडी क्रमांक चार लगेच आलेली आहे.
झाल्यानंतर सर्वांनी बाजूला व्हायचं.
बघू की.
संयोजक, ग्रामस्थ, पंचायत कार्यकारिणी कर्मचारी सर्वांनी सहकार्य करायचे.
हा, तसंच करावं लागणार आहे. हा, सहा सात वाजले की मग खाली येतो आम्ही तसं.
आपले मौल्यवान दागदागिने पर्स असेल, पैसे असतील, आपण त्या ठिकाणी व्यवस्थित सांभाळायचे.
हा, चालतंय.
चोरांपासून सावध राहायचे. कृपया दर्शन रांग सुरू करायचे.
लखे गेला पुढं,
चला सचिन भाऊ,
काय माहिती कुठे गेला.
थांबला जे
दर्शन रांग सुरू करा. कृपया संयोजक आपल्याला पाच दिले, आपलाच गोंधळ चालला, बरंच वेळ झालं.
चालतंय.
विठ्ठल आवडी जीवा
तेव्हा या ठिकाणी पालखीचं मार्गदर्शन जे बघतायत सर्व मागे घ्या. पोलीस खात्याने ताबा घ्या, पोलिसांनी विनंती आहे, त्यांनी ताबा घ्या आणि सर्व जे भक्त आले ॲडमिनिस्ट्रेटर त्यांना
उतरता खाली किती वेळात उतरताय तुम्ही?
पाच मिनिटं,
हा.
सर्व मागे घ्या, सर्व मागे घ्या.
पाचच मिनिट.
आणि या ठिकाणी पूजा झालेली संपन्न झालेली आहे. दर्शन रांग चालू करा. सचिन आंबेकर, जे तुम्ही असेल ती दर्शन रांग चालू करा. पालखी सोहळ्याच्या प्रमुखांना विनंती आहे, महापूजा झाली आणि दर्शन रांग चालू करा. या ठिकाणी पालखी सोहळ्याच्या प्रमुखांचा सन्मान केला जातो. वडकी गावचे माजी उपसरपंच संतोष संजीव मोडक, तंटामुक्ती समितीचे माजी अध्यक्ष बाळासाहेब साबळे, सरसेनापती हंबीरराव मोहिते, गोसावीचे प्रवर्तक आदरणीय पंडित दादा मोडक, महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, सरपंच हंसाताई साबळे आणि सर्व ग्रामपंचायत कार्यकर्ते. आपले दर्शन झाल्यानंतर आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं.
या ठिकाणी आता दर्शन रांग चालू होत आहे. इथं
या ठिकाणी पुढे सचिन बाबा पुढे जा, तुम्ही पुढे जा.
सकाळी दहा वाजल्यापासून दर्शनासाठी लोक इथे थांबले होते, त्यांना दर्शन या ठिकाणी आता दिलं जाईल माऊलीच्या पादुकांचं.
या ठिकाणी बाबांचा मोबाईल पडलेला आहे, जरा सहकार्य करा. मोबाईल शूटिंग घेताना आपापले मोबाईल हातामध्ये ठेवा, कारण का मोबाईल चोर हातामध्ये मोबाईल असताना हिसकावतात.
हा जयघोष बघू शकता, हा टाळांचा एक सूर बघू शकता.
तरी आपण आपले मोबाईल जास्त शूटिंग काढण्याच्या बहाण्यामध्ये लक्ष ठेवा मोबाईलवर, गर्दीचा फायदा घेतात. कृपया दोन लाईन, एक महिलांची आणि पुरुषांची. ग्रामपंचायत कार्यकर्ते आणि कर्मचारी दोन्ही लाईन सुरू करा ना. एकच लाईन चालू आहे. ये गायकवाड,
काय झालं?
थोडं फुल रेकॉर्डिंग केलं
सचिन मोडक,
थोडं
कृपया ही लाईन सुद्धा सुरू करायची,
काय सर
ही लाईन सुरू करावी.
सगळे युट्यूबला जाते.
चला चला फास्ट मध्ये दर्शन घेऊन बाहेर पडा. चला दोन लाईन आहेत.
जाता पंढरीची सुख वाटे जीवा जाता पंढरीशी.
अजून तर हडपसरपर्यंत.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या रथाच्या बैलजोडीचे मुख्य मालक, रथाच्या बैलजोडीचे मालक
हडपसर हडपसरपर्यंत आणखीन दिंड्या अशाच मागे आहेत आणि वाजलेले आहेत चार. विचार करा, सासवडचा दिवे घाट चढून जाण्यासाठी शेवटच्या दिंडीला किती वाजतील कमेंट करून सांगा.
कृपया पाहण्याची व्यवस्था करायची. पाणी वॉटर पाठवून द्यायचं काम रथापाशी कर्मचारी, ग्रामपंचायत कर्मचारी.
मला वाटतं अकरा ते बारा नक्की वाजणार. माऊलींना स्वतः त्या ठिकाणी जाण्यासाठी नऊ वाजणार आहेत.
संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी रथाच्या बैलजोडीचे मालक यांचा वडकी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान केला जातो.
दिंडी क्रमांक
आरशेवाले सुतळे सरकार, सुतळे सरकार आपला देखील या ठिकाणी सन्मान होतो.
सोळा रथामागे.
चला आरशेवाले सुतळे सरकार आपला देखील या ठिकाणी सन्मान होतो. चला मागवा मान्यवरांना वरती. पालखीच्या बैलजोडीचे मुख्य मालक मान्य.